नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शासकीय भोगवटादार वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1मध्ये रूपांतरणाच्या अभय योजनेला 1 वर्ष मुदतवाढ, मंत्रिमंडळाचा निर्णय. Kolhapur जिल्ह्यातील व्यापारी उद्योजकांचे प्रलंबित प्रश्न येत्या 2 महिन्यात मार्गी लावण्यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न करू, आमदार अमल mahadik यांची ग्वाही. राज्यपाल नियुक्त विधान परिषद सदस्य म्हणून कुणाची वर्णी लागणार याबाबत उत्सुकता. विधान परिषदेच्या 5 जागांसाठी जिल्ह्यातील अर्धा डझन नेते इच्छुक. सेन्सेक्सची उसळी 78,583 अंकांवर पोचला. गुंतवणूकदारांच्या संपत्तीत सुमारे 5.7 लाख कोटी रुपयांची वाढ. आणि सूर्यनमस्काराचे प्रकार आणि फायदे सांगणारं B न्यूजचं विशेष वृत्त जागतिक सूर्यनमस्कार दिनानिमित्त.